नमस्कार. नमस्कार थोरात साहेब.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अशी चर्चा सुरू झालेली आहे की जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या बाबतीत तुमच्या पक्षाची आणि एकनाथ शिंदे गटाची युती झालेली आहे. नक्की वस्तुस्थिती काय आहे?
शिवजन्मभूमी जुन्नर ही माझी मातृभूमी आहे. आज काही कार्यक्रमानिमित्त जुन्नरमध्ये शिवसैनिकांना भेटण्याचा योग आला आणि शिवसैनिकांशी चर्चा केल्यानंतर जुन्नरमध्ये सातत्यानं वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा, उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम करणारा एक मोठा वर्ग या तालुक्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये संघटनेचं काम करत असताना आपल्या मातृभूमीमध्ये देखील शिवसेनेचा भगवा फडकत राहावा ही मनोमन इच्छा असते. आगामी कालखंडामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दृष्टिक्षेपात आहेत आणि या दृष्टिक्षेपातल्या निवडणुकीमध्ये शिवसैनिकांची लढण्याची स्थिती काय आहे याबाबत चर्चा करत असताना असं निदर्शनास आलं की काही शिवसैनिकांमध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण केला जात आहे. जुन्नरमध्ये शिवसेनेचे आमदार झाले, जुन्नरमध्ये शिवसेनेचे खासदार देखील निवडून गेले आणि आजही शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग जुन्नर तालुक्यामध्ये आहे. या सगळ्यांची इच्छा आहे की वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसदार शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आज संघर्ष करत आहे. त्या संघर्षाला साथ देणं हे जुन्नरकरांचं नैतिक कर्तव्य आहे. त्या संघर्षामध्ये साथ कशी द्यायची, तर जिल्हा परिषदेमध्ये आपले जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडून आले पाहिजेत अशी खुणगाठ या ठिकाणी शिवसैनिकांनी बांधली आहे. आणि आपण प्रश्न केल्याप्रमाणे युती कोणाशी होणार, आघाडी कोणाशी होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा, तर्क वितर्क लढविले जात आहे. काही लोकांनी बिनविरोधची देखील अफवा उठविलेली आहे. कोण काय बोलतं त्यापेक्षा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं आणि शिवसैनिकांचा एक निर्णय झालेला आहे की यावेळी लढायचं आणि जिंकायचं. त्या दृष्टिकोनातून आमचे विद्यमान जिल्हा परिषदेत या ठिकाणी गुलाबशेठ पारखे आहेत, त्यांचा सावरगाव कुसूर गट आहे. हा तर आम्ही लढणार आणि जिंकणारच, पण त्याचबरोबर आळे पिंपळवंडी जिल्हा परिषद गट आहे, त्या ठिकाणी आमची लढण्याची तयारी झालेली आहे. त्या ठिकाणी बोरी खोडद गट आहे, त्या ठिकाणी देखील लढण्याची पूर्ण तयारी झालेली आहे. नारायणगाव वारुळवाडीमध्ये देखील आम्ही लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. म्हणजे आठपैकी चार जिल्हा परिषद गटामध्ये आमचे उमेदवार ठरलेले आहेत. निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे आणि शिवसैनिकांनी ठरवलेलं आहे की लोकसभेला आम्हाला मशालला मतदान करता आलं नाही, विधानसभेला आम्हाला मशाला मतदान करता आलं नाही, पण जिल्हा परिषदेला मशालला मतदान करण्याची तीव्र इच्छा या जुन्नरच्या जनतेची आहे आणि ती ते निभावतील. चार गल जिल्हा परिषद गटाची तर तयारी पूर्ण झालीच आहे, पण शिवसैनिकांची मानसिक इच्छा अशी आहे की सगळेच्या सगळ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषद गट हे आपण लढले पाहिजेत. ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे त्या लढवू आणि जिंकू. राहिला प्रश्न युती, आघाडी, धर्म. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही सोळाव सोबळावर लढण्याची तयारी करत आहोत. ज्या कोणाला चर्चा करायची आहे उर्वरित जागांसाठी त्यांनी आमचे त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, तालुका प्रमुखांमार्फत जिल्हा प्रमुखांकडे तसा प्रस्ताव पाठवावा. जिल्हा प्रमुखांनी तालुका प्रमुख संपर्क प्रमुखांशी चर्चा करतील आणि तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब घेतील. परंतु प्राथमिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना ही महाविकास आघाडी म्हणून काही ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाशी युती करते आहे. आम्ही कुठेही महानगरपालिकेमध्ये शिंदे गटाशी युती केलेली नाही, आम्ही कुठेही भारतीय जनता पार्टीशी युती केलेली नाही. याचाच अर्थ जुन्नरमध्ये तसं होईल याची शक्यता नाही. परंतु काही ठिकाणी तशा प्रकारचे प्रस्ताव आले, काही ठिकाणी म्हणजे सावरगाव कुसूर गट सोडून, आळे पिंपळवंडी गट सोडून, बोरी खोडद गट सोडून आणि नारायणगाव वारवाडी गट सोडून जर कुणाला काय युतीचा प्रस्ताव द्यायचा असेल तर त्यांनी येऊन चर्चा करावी, त्याबाबतचा आम्ही निर्णय घेऊ.
त्यांनी चर्चा कोणाशी करायची?
त्यांनी चर्चा तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख या दोघांनी जिल्हा प्रमुखांशी चर्चा करावी आणि जिल्हा प्रमुखांना त्यांचा प्रस्ताव योग्य वाटला तर ते संपर्क प्रमुख आदरणीय शिवसेना उपनेते सचिन भाऊ अहिर यांच्याकडे तसा प्रस्ताव ठेवतील आणि सचिन भाऊ अहिर हे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतील.
तर तुम्ही सांगितलं की स्वबळावर तुमची चार अ, गटांमध्ये निवडणूक लढवायचं म्हणजे तयारी सुरू आहे आणि तुम्ही निवडणूक देखील लढवणार आहात असं तुम्ही म्हणताय. ते चार गटातले उमेदवार कोण असतील जरा थोडक्यात माहिती देता येईल का?
त्या चार गटातले उमेदवार तुम्हाला आता शेजारीच माझ्या शेजारी बसलेले आहेत. सावरगाव कुसूर गटामधून ज्यांनी चांगली लढत दिली आणि जिल्हा परिषदेमध्ये असं चांगलं काम केलं ते गुलाबशेठ पारखे या ठिकाणी स्वतः बसलेले आहेत. आमचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे आहेत, आमचे उपतालुका प्रमुख मंगेशांना काकडे आहेत. त्यानंतर नारायणगाव गटामध्ये मेहत्रे यांनी देखील तयारी सुरू केलेली आहे. आणि पंचायत समिती गणामध्ये असंख्य शिवसेनेचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते ही निवडणूक लढवावी या मानसिकमध्ये आहे. पक्ष अडचणीत असताना पक्षासोबत हिमतीनं उभं राहणं, जय पराजय होत असतात पण हिमतीनं लढणं आणि लढणारा माणूस मला वाटतं निश्चितपणे विजयी होतो. आज या बैठकीच्या माध्यमातून शिवसैनिकांना आम्ही आवाहन करतोय, आपण हिमतीने लढू, हिमतीने लढत देऊ आणि परमेश्वर हे सत्याच्या बाजूने निश्चितपणे आशीर्वाद देत असतात. आपल्याला छत्रपतींचा आशीर्वाद आहे. आपण शिवजन्मभूमीतले मावळे आहोत आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेने प्रमुखांचे वारसदार, खरे वारसदार आपण आहोत. आपण निश्चितपणे आगामी कालखंडामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये क्रमांक एकचा पक्ष शिवसेना राहील याबाबत तळमळीनं काम करत राहू.